नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल आपलं स्वागत करतो पशु समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हे जे गाय आपण पाहता स्क्रीनवर, एच एफ गाय, हिला मस्टायटिस झाला आहे मित्रांनो आणि हिचं जे ट्रीटमेंट चालू आहे, आजचा तिसरा दिवस आहे मित्रांनो. हिला जे मस्टायटिस झाला आहे, मस्टायटिसमध्ये जे थनेला रोग आहे त्याच्यामध्ये हिच्या थनामध्ये जे दुधाचे कण येत होते, याला आपण छिचडे म्हणतो, ते येत होतं आणि जे दूध दूध हे पा पाण्यामध्ये रूपांतर झालं होतं मित्रांनो. म्हणजेच की हे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, जे जीवाणू तयार होतात त्याच्यामुळे मित्रांनो. आणि मित्रांनो, हे जे थनाचा रोग आहे, हे थनाचा रोग जे आपण गायला म्हशीला होतं, तर मित्रांनो गाय पण खराब होतं वे वेळेवर त्याचा ट्रीटमेंट नाही केलं तर. आणि जे पशुपालक मित्र आहेत त्यांना पण चांगला आर्थिक फटका बसतो मित्रांनो. तर मित्रांनो, मस्टायटिस हे तीन प्रकारचे असतात मित्रांनो. एक तीव्र प्रकारचं असतं मित्रांनो, त्याच्यामध्ये पशुचा अयन गरम राहतं, म्हणजे थान गरम राहतं, ताप येतं त्याला आणि भरपूर स्वेलिंग येतं, सुजन येतं मित्रांनो. आणि दीर्घकालीन म्हणजे छू लपलेला असतं मित्रांनो. हे पण लपलेला म्हणजे याच्यामध्ये छिचडे येतात. या गायला मस्टायटिस झाला ते दीर्घकालीन थनेला आहे, म्हणजे छिचडे येतात मित्रांनो याच्या या गायच्या दुधामध्ये मित्रांनो. ठीक आहे. तर आणि तिसरा आहे मित्रांनो, ते लपलेला थनेला असतं, म्हणजे ते एकाएकी आपल्याला समजत नाही मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला जे टेस्ट करावं लागते, जसं बी टी बी जे टेस्ट राहतं पेपरमध्ये, ते ते त्याच्यामध्ये आपल्याला टेस्ट करावं लागतं. त्याच्याने आपल्याला मस्टायटिस आहे की नाही ते आपल्याला समजतं. तर मित्रांनो, हे जे मस्टायटिस आहे याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत. मस्टायटिसमध्ये तीन प्रकार आहेत. मग मित्रांनो, या तीन प्रकारामध्ये मित्रांनो चिचडे पण येतात आणि ब्लड ब्लड पण येते, थानमध्ये सुजन येतं, स्वेलिंग येतं, अशा भरपूर प्रकारच्या राहतात मित्रांनो. तर आपल्याला याचा ट्रीटमेंट म्हणजे ज्या गायला असा प्रॉब्लेम होत आहे ते आपण गायचा प्रॉब्लेमनुसार सिम्पटम पाहून आपण त्याचा ट्रीटमेंट करू शकतो मित्रांनो.
त्या नालायकाने मागे एकदा काय केलं,
तर मित्रांनो हे जे मस्टायटिसचं बिमारी आहे हे बहुत घातक आहे मित्रांनो.
आणि त्याला आणि मला सांगितलं, त्याचे दात आले ना दोन महिन्यानंतर
या या मस्टायटिस बिमारीला केअरफुली आपल्याला हँडल करावं लागतं मित्रांनो.
काय कोणते इंजेक्शन लावलं?
हा नाव
ठीक आहे. हे मस्टायटिस चं ट्रीटमेंट कसं करायचं मित्रांनो, एक तर मित्रांनो याच्यामध्ये सर्वात बेस्ट रोल म्हणजे अँटीबायोटिक्सचा आहे मित्रांनो.
तो
ठीक आहे. या गायला मी अँटीबायोटिकमध्ये इंटासेफ लावला आहे मित्रांनो साडेचार ग्राम. त्याच्यानंतर आयसो फ्लूड लावला आहे.
ते हायटेक कसे लावतात,
हायटेक हायटेकनी होते.
त्याच्यानंतर आहे फ्लुनिक्झिन मेग्लोमाइन लावला आहे.
नाही, हायटेकनी होते.
त्याच्यानंतर आहे मेलोक्सिकॅम
कसे लावतात.
हो हो.
पॅरासिटामॉल लावला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर याला मी mastafast पावडर लिहून दिला आहे यांना.
एक बोर होते, एक नाही बोर झालं नाही मी आता खराब झालं.
तीन दिवसाचा कोर्स राहतो मित्रांनो.
गोडा
से हलकी स्वेलिंग होती आणि त्याच्यासाठी मी सेराकाइंड प्लस हे गोळ्या लिहून दिलं आहे मित्रांनो.
तर नेमकी
तर अशा रीतीने या गायचा ट्रीटमेंट मी तीन दिवस केलं मित्रांनो. तर या गायचा ट्रीटमेंट केल्यानंतर व्यवस्थितरित्या तीन दिवसांनी चांगला रिझल्ट मिळाला आणि हे या गायचं दूध पण वाढलं मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या जे थनेला बिमारी आहे, मस्टायटिस बिमारी आहे, याला सिम्पटम पाहूनच आपल्याला याचं ट्रीटमेंट आणि निदान करू शकतो या बिमारीवर. ठीक आहे मित्रांनो, आशा करतो मित्रांनो माझा हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर आवडली असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.